गोवंश चोरणाऱ्या चोरट्यांकडून पंधरा लाखांचा मुद्देमाल जप्त. इनोव्हा कारमधून चक्क गायीची चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना जालना स्थानिक गुन्हे शाखा विभागानं ताब्यात घेतलंय. त्यांच्या ताब्यातून तब्बल पंधरा लाख एकावन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल गुन्हे शाखा पोलिसांनी जप्त केलाय. जालना शहरातील गोवंश चोरून इनोव्हा कारमध्ये नेत असल्याचं सीसीटीव्ही फुटेज काही दिवसांपूर्वी समोर आलं होतं. या प्रकरणातील आरोपींना शोधण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक त्यांच्या मागावर होते. स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी या प्रकरणातील संशयित आरोपी शेख इस्माईल शेख इब्राहिम, राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक आणि इस्तियाक खान अल्ताफ खान, राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक यांच्या ताब्यातून गोमांस चोरण्यासाठी वापरलेली इनोव्हा कार, तीन दुचाकी आणि मोटार रिवाइंडिंगसाठी वापरण्यात येणाऱ्या तांब्याची कॉईल असा एकूण पंधरा लाख एकावन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश हुबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पोहरे, प्रभाकर वाघ, रुस्तम जयवळ, गोपाल गोशिक, रमेश राठोड, सागर बाविस्कर, कैलास खारडे, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, संदीप चिंचोले, रमेश काळे, सचिन राऊत यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे.